नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक आलेली पाच क्विंटल, जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी आवक आलेली एकावन्न क्विंटल, जास्तीत दर आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती शेगाव या ठिकाणी आवक आलेली एकशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती शेगाव भोदेगाव या ठिकाणी आवक आलेली वीस क्विंटल, जास्तीत दर सहा सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जाते पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली दोनशे एकोणसाठ क्विंटल, जास्तीत दर आठ हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर.